रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून स्टोरीटेल सादर करीत आहे Ratnakar Matkari लिखित एकांकिका Ashi Aankhi Lakshavadhi. रंगमंचावरचा पडदा वर जातो आणि आपल्याला प्रकाश झोतात सूत्रधार दिसतो. सूत्रधार.
नमस्कार मंडळी, आम्हाला माफ करा, पण काय आज आम्ही एकांकिका सादर करू शकणार नाही. नाही, कसं झालंय, तुम्हाला आवडतील अशा बुद्धिनिष्ठ, तंत्रशुद्ध, कलात्मक वगैरे एकांकिका करणं हे आमचं काम आहे. पण आज अहो आम्ही कोणी त्या मूडमध्येच नाही होत. काय होतं, कधी कधी आपल्या आजूबाजूला पाहिलं की कला कुचकामी वाटायला लागते, शब्द पोकळ ठरायला लागतात. म्हणून या सगळ्या गोष्टी सोडून आज आम्ही उचलले आहेत आपल्याच आजूबाजूला पडलेले काही तुकडे, लहान लहान मुलांसंबंधीचे. ते तुकडेच तुमच्यासमोर मांडणार आहोत. पहा, त्यातली आकृती ओळखीची वाटते का?
रंगमंचावरचा प्रकाश हळूहळू पसरतो आणि आपल्याला चार मुलं सिगरेटी फुंकत बसलेली दिसतात.
आह, आह, हम्म. ये मेरी बात सुन ना यार तू. अरे आयडिया निकालना कुछ पैसा कमाने की. भेंडी खिशात एक दमडा नाही रे.
न आयरिया आयरिया सांगतो, पण तयारी ह
ए मॅन, पहिले आयडिया तर सांग ना.
सांगतो. पिक्चरचं तिकीट ब्लॅक करायचं. अरे लय पैसा त्यात, साला पब्लिक आजकाल जाम मरत कुठल्या पण पिक्चरवर.
होली मदर ऑफ क्राइस्ट. अरे पण थिएटरवर भिंचोत मोनोपॉली असते ना दादा लोकांच्या गँगची. हे मॅन, आपल्याला लॉटमध्ये तिकीट देणार कोण?
अरे भावज्या, सगळा विचार केला आपण. अरे हा रंजन ना, याच्या डॅडीचं डिस्ट्रीब्युशनचं बिझनेस, त्याला नाही काय लॉटमध्ये तिकीट मिळणार? हा
हे पण अ, तिकिटांचा सगळा हिशेब आहे ना डॅडीच ठेवतात.
चायला रडू नका रे.
हं?
तूच परवा बोलला ना फादर टूरवर गेला,
मग काय?
मग अरे तो येईपर्यंत कमवून घेऊ.
अरे.
हे बघ.
Sample complete. Ready to continue?